नमस्कार, मी सविता रवींद्र सावंत. सातारमध्ये नागेवाडी या गावात श्री शाकंभरी मातेचे मंदिर आहे. त्या मंदिराचे आम्ही पुजारी आहोत. तर मंदिराचा इतिहास असा आहे की पुण्याचे अनगळ आजोबा होते, तर ते पुणा ते बदामी पायी यात्रा करायचे. तर थकल्यानंतर त्यांनी देवीला सांगितलं, आता मी येईन की नाही सांगता येत नाही. तर देवी त्यांच्या पाठी आली आणि इथं थांबली. आणि दुसरी एक बोधकथा अशी सांगितली जाते की जेव्हा तिने शरीरातून भाज्या उत्पन्न केल्या, दुष्काळ पडला तेव्हा शरीरातून भाज्या जेव्हा उत्पन्न केल्या तेव्हा तिला थोडा तरी त्रास झाला असेल. शांतीसाठी, म्हणजे शांती मिळावी म्हणून ती ह्या निसर्गरम्य ठिकाणी शांत जागेत येऊन स्थायिक झाली. आणि हे देवस्थान जागृत आहे, पवित्र आहे आणि ज्या ज्या लोकांनी पाहिलेलं आहे ते खूप छान म्हणतात मंदिर आहे तुमचं.
म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे देवीची.
आणि देवीची स्वयंभू मूर्ती आहे.
बरोबर आहे.
आणि पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला मोठा रथोत्सव साजरा करतो आम्ही, नवरात्र साजरा करतो. तर यंदा 28 डिसेंबरला नवरात्र चालू होतंय, तर सर्वांनी खरंच आवर्जून मंदिर पाहण्यासाठी, देवी पाहण्यासाठी नक्की या.
तुमचा फोन नंबर सुद्धा जर असेल तर द्या, म्हणजे लोक ऑनलाईन अभिषेक वगैरे सुद्धा सांगू शकतील.
माझा फोन नंबर 7499575188.
आणि नाव काय आपलं म्हटलं?
सविता रवींद्र सावंत.
सविता सावंत.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे नक्की उपयोग होईल.
चालेल, नक्की नक्की या, एकदा मंदिराला भेट द्या. मंदिराला भेट दिल्यानंतर तुम्हाला खरंच शांती लाभेल, कारण ही शांती देवता आहे. ह्याला आले होते. व्हिडिओ काढायचा असेल तर काढा का दादा?
होय होय.
व्हिडिओ काढून त्याच्यावर हे करा, म्हणजे मंदिराचा परिसर बाहेरून आला.
मी जराशी माहिती सांगते अहो. स्वयंभू आहे वगैरे असं.
हो.
काय हो?
हो.
सांगू? ही अंबाबाई आहे ना?
हो, अंबाबाई आहे.
अंबाबाई आहे हा.
ही अंबाबाई आहे आणि ती पण अंबाबाई आहे.
ती पण अंबाबाई आहे. हा.
आता.